गुड मॉर्निंग, मी पूजा आपले अगदी मनापासून स्वागत करते एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. आणि सगळ्यात आधी सगळ्यांना नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा, हॅपी न्यू इयर. तर सकाळीच आपल्या ब्लॉगची सुरुवात झालेली आहे आणि मी मस्त अशी तयार होऊन कुठे बरं निघालेली आहे, तर मी निघालेली आहे नाशिक येथील दिंडोरी येथील स्वामी समर्थाच्या केंद्रामध्ये. तर म्हटलं चला आज नवीन वर्षाची सुरुवात आपण स्वामींच्या दर्शनानेच करूया. तर आम्ही विथ फॅमिली मस्त असे सकाळी सकाळी तयार होऊन चाललेलो आहोत दिंडोरी येथील, नाशिक येथील दिंडोरी गावातील स्वामी समर्थांचं मोठं असं केंद्र आहे, तिथेच आम्ही निघालेलो आहोत. तर म्हटलं नवीन वर्षाची सुरुवात स्वामींच्या दर्शनाने करावी, पूर्ण वर्ष आपलं अगदी स्वामींचा आशीर्वाद आपल्यासोबत राहणार आहे. तर फक्त आमचीच फॅमिली नाही तर ताईंची फॅमिलीसुद्धा आमच्यासोबत निघालेली आहे. तर असे आम्ही मस्त असे फॅमिली फॅमिली निघालेलो आहोत स्वामींच्या दर्शनासाठी. तर कशी वाटली माझी आयडिया? आवाजामध्ये अजूनही थोडासा उतार चढाव आहे माझ्या, थोडा घसा बसलेला आहे, सो प्लीज थोडंसं ॲडजस्ट करून घ्या. तर दिंडोरी हे गाव जे आहे ना ते नाशिकमधून हार्डली 30 किलोमीटर अंतरावरती आहे. आणि आम्ही सकाळी घरातून निघालो होतो, ऑलमोस्ट 12 वाजले होते आम्हाला निघायला आणि पोचता पोचता आम्हाला झालं असेल 1:30 वगैरे वाजलं असेल. तर चला आता दिंडोरी गावामध्ये आम्ही पोचलेलो आहोत ऑलमोस्ट आणि आता आपण छानसं असं आपल्या स्वामी महाराजांचं दर्शन करणार आहोत. तर हे आहे मुख्य प्रवेशद्वार. मुख्य प्रवेशद्वारावरतीच लिहिलेलं आहे श्री स्वामी समर्थ प्रधान सेवा केंद्र दिंडोरी, जिल्हा नाशिक. तर इतकी एक्साइटमेंट आहे ना, नवीन वर्षाची सुरुवात मी स्वामींच्या दर्शनाने करते, तर खूप एक्सायटेड झालेली आहे मी. आणि तुम्हाला सांगते, मी नाशिकमध्ये राहून नाशिकच्या जवळ 35 किलोमीटर अंतरावर असूनसुद्धा मला इथे स्वामींच्या केंद्राचं दर्शन घ्यायला म्हणजे कधी असा योगच आला नाही. पण असं म्हणतात ना की स्वामींची जेव्हा इच्छा असते ना तेव्हा स्वामी महाराज आपल्याकडनं ती सेवा करून घेत असतात किंवा त्यांच्या दर्शनालाही बोलवत असतात. अक्कलकोट तर किती दूर आहे माझ्या, म्हणजे नाशिकपासून अक्कलकोट खूप दूर आहे, पण तिथे माझं कितीच वेळा जाणं झालं, माझं 5 ते 6 वेळास अक्कलकोटचं दर्शन झालेलं आहे. पण दिंडोरी इतकं जवळ असून 30 किलोमीटर अंतरावरच दिंडोरी हे गाव आहे, तिथलं हे स्वामी समर्थांचं मठ आहे, पण तिथे काही माझं दर्शन लवकर होत नव्हतं. तर खरंच आहे स्वामींची प्रचिती किंवा काही महिमा ही वेगळीच आहे असं म्हणायला हरकत नाही. तर आता आम्ही मध्ये एंटर झालेलो आहोत आणि सुरुवातीला स्टार्टिंगला आहे ना तेजनिधी परमपूज्य मोरेदादा स्मृती मंदिर हे आहे. स्टार्टिंगलाच यांचं दर्शन आपल्याला मिळतं आणि यांची तर महिमा किंवा यांची माहिती तर मी तुम्हाला पुढे पूर्णपणे देण्याचा प्रयत्न करणारच आहे. तोपर्यंत आपण आधी स्वामींचं दर्शन घेऊन येऊया. आता आतमध्ये गेल्यानंतरच बघूया, कारण की मी इथे फर्स्ट टाईम आलेली आहे. मला पण इथली जास्त काही माहिती नाही. जशी जशी माहिती मिळेल तशी तशी तुमच्यासोबत मी शेअर करते आहे. तर ग्रीनी ग्रीनी आजूबाजूला खूप छान असे ग्रीन ग्रास वगैरे लावलेले आहे. तिथे सेल्फी घेण्याचा मोह काही आवरतच नाही. जरी आपण मंदिरात वगैरे आलेला असलो ना तरी तिथले एक आठवण म्हणून आपण फोटो काढणं वगैरे सोडत नसतो. आणि अगदी निसर्गमय वातावरणामध्ये हे मंदिर केंद्र आहे. कारण की तुम्ही व्हिडिओच्या स्टार्टिंगलाच बघत आहेत, एका साईडला खूप छान असे ग्रीन ग्रास आहे, एका साईडला टोमॅटोची शेती लावलेली आहे छानशी. तर खूप छान असं निसर्गमय वातावरण आहे. आणि आजचा दिवस तर काही विचारूच नका, इतका सुंदर असा दिवस होता आहे आजचा ना की बस. नारळाची झाडं वगैरे, या नारळाच्या झाडांमुळे तर अगदी केंद्र खुलूनच दिसत आहे. त्यानंतर एका साईडला चप्पल स्टँड आहे, तिथे आपण चप्पल वगैरे काढून स्वामींचं दुसरं म्हणजे एंट्री म्हणता येणार आहे. तर हा दुसरा एंट्री गेट आहे, श्री स्वामी समर्थ प्रधान सेवा केंद्र दिंडोरी. इथून मेन एंट्री आपल्या स्वामी समर्थांच्या दर्शनाची चालू होते. त्यानंतर तुम्हाला तर माहितीच आहे, जे स्वामी भक्त आहेत त्यांना तर माहितीच आहे, स्वामी समर्थांच्या केंद्रामध्ये जाताना, स्वामींच्या दर्शनाला जाताना त्याआधी आपण पाय धुवून घेत असतो. तर इथे अशी सोय केलेली आहे पाय धुण्याची. त्यानंतर अशी एंट्री आहे. तर तुम्ही जर खरंच आला नाही ते तर नक्की या स्वामी समर्थांच्या दर्शनासाठी. आता इथे मला असं वाटतं की मध्ये मोबाईल अलाउड नाही आहे, कारण की स्टार्टिंगलाच म्हणजे मेन गेट आहे ना तिथेच सांगितलेलं होतं की प्लीज सगळ्यांनी मोबाईल बंद करायचे. आणि ते पण खरं आहे की मी स्वामी समर्थाच्या केंद्रात आलेले आहे, तर मला खरंच मधलं शूट वगैरे काही घ्यायचं नाही आहे. तुम्ही खरंच स्वतः या इथे आणि स्वतः दर्शन घ्या. जरी मोबाईल अलाउड असताना तरीही मी इथे शूट वगैरे घेतलं नसतं, कारण की मला पूर्णपणे मनोभावे सेवा घ्यायची आहे किंवा सेवा करायची आहे स्वामी समर्थांची. माझा हा जो पहिला दिवस आहे न्यू इयरचा किंवा हा न्यू इयरचा, तर तो मला व्यवस्थितपणे स्वामींच्या दर्शनाने करायचा आहे आणि स्वामींची सेवा करून मला पूर्णपणे इथे मंत्रमुग्ध व्हायचं आहे, स्वामींच्या दर्शनाने तल्लीन व्हायचं आहे, त्यांच्या सेवेमध्ये तल्लीन व्हायचं आहे. त्यामुळे इथे मोबाईल तर अलाउड नाहीच आहे आणि अलाउड जरी असता तरी मी इथे शूट वगैरे काही घेतलं नसतं. हो, त्या शूट तर घेणार नाही आहे, पण त्यापूर्वी तुम्हाला मी थोडीफार माहिती तर सांगण्याचा नक्कीच प्रयत्न करणार आहे. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे आणि कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरायचं नाही आहे अजिबात. तर जेवढं होईल तेवढं घेतलं आहे शूट. आणि आता मेन एंट्रन्स, आता मी स्वामींच्या दरबारामध्ये जाणार आहे आणि तिथे बसून छानशी अशी स्वामींची सेवा करणार आहे. त्यापूर्वी चला थोडीफार होईल तशीच माहिती तुमच्यासोबत शेअर करते.
तर श्री स्वामी समर्थांच्या मठाची स्थापना आहे ना कशी झाली, तर पुणे येथील सारसबाग शेजारील स्वामींचे एक मठ आहे. त्याच्याशी संबंधित असलेले मोरेदादा सगळ्यांच्याच परिचयाचे आहेत, त्यांना कोण नाही ओळखत. त्यांचे नाव खंडेराव आप्पाजी उर्फ मोरेदादा असून त्यांचा जन्म नाशिक येथील दिंडोरी गावात झालेला आहे. मोरेदादांनी ना त्यांच्या वयाच्या 8व्या वर्षी कांची कामकोटीच्या शंकराचार्य समोर त्यांनी रामरक्षा म्हणून दाखवली. त्यांनी विष्णू सहस्रनाम, गीता, ज्ञानेश्वरी इत्यादींचा अभ्यास केला. सन 1984 साली यांचा संबंध स्वामी समर्थांचे एक शिष्य पिठले महाराज यांच्याशी आला. यांचा अनुग्रह त्यांना मिळाला. मोरेदादांनी त्यानंतरचे सर्व आयुष्य स्वामींच्या कार्याचा प्रचार प्रसार करण्यात घालवले, त्यांची सेवा करण्यात घालवले. अनेक ठिकाणी हिंडून त्यांनी दुःखी पीडित लोकांना उपाय सांगून त्यांचे क्लेश दूर केले. परत दिंडोरी येथे अनेक भक्तांना संकट व भयमुक्त झाल्याचा अनुभवसुद्धा आहे. मोरेदादांनी अनेकांना मार्गास लावलेले आहे. निसर्गाच्या थाटात असलेले हे केंद्र असून सेवेकरी निवास येथे उपलब्ध आहे. तसेच उपग्रह तसेच येथे उपहारगृह आहे. तसेच कृषीधन, पूजा भांडार या सेवांचा सुद्धा लाभ इथे आपण घेऊ शकतो. रुद्राक्षाच्या माळा, स्फटिक मणी, स्वामी समर्थांच्या मूर्ती सर्व काही इथे आपल्याला उपलब्ध असतं. अशा पद्धतीने सर्व प्रकारच्या माळासुद्धा इथे आपल्याला उपलब्ध आहेत. इथे आल्यानंतर आपल्याला अगदी प्रसन्न असं वाटत असतं आणि आपल्या मनातल्या सगळ्या काही इच्छा स्वामी महाराज पूर्ण करत असतात. तर होता येईल तेवढी माहिती देण्याचा मी तुम्हाला प्रयत्न केलेला आहे. तर चला फ्रेंड, दर्शन वगैरे झालेलं आहे. खूप छान असं प्रसन्न वाटलं स्वामींचं दर्शन घेऊन. जवळजवळ आम्ही अर्धा तास स्वामींच्या केंद्रामध्ये म्हणजेच गाभाऱ्यामध्ये स्वामींच्या मूर्तीसमोर बसलेलो होतो. त्यानंतर आम्ही इथे आलेलो आहोत प्रसाद घेण्यासाठी. दीपक आता इथे प्रसाद घेत आहेत. आणि तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं सांगायचं म्हणजे ना, जेव्हा मी स्वामींच्या गाभाऱ्यामध्ये म्हणजे केंद्राच्या आतमध्ये बसलेले होते ना, मला माहिती नाही अचानक मला रडू आलेलं आहे आणि खूप असं गहरून आलं होतं आणि खूप मन भरून आलं होतं. वेदांत मला विचारत पण होतात की मम्मी तू रडते काय? मला खरंच समजलं नव्हतं की माझ्या डोळ्यामधून पाणी का आलं आणि मला त्याचं कारण अजूनही समजलेलं नाही आहे. पण खरंच खूप गहिवरून आलं होतं. असं वाटत होतं की मी स्वामींच्या अगदी अगदी म्हणजे अगदी जवळ गेलेले. आणि खरंच माझ्या ह्या नवीन वर्षाची सुरुवात खरंच म्हणजे खरंच खूप सुंदर पद्धतीने झालेली आहे. तर तुमच्या हॅपी न्यू इयरची किंवा न्यू इयरची सुरुवात तुम्ही कशा पद्धतीने केली कमेंट्समध्ये नक्की सांगा. त्यानंतर मला कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ असा कमेंट बॉक्स आपला पूर्णपणे भरून गेलेला पाहिजे नाही. तर चला आता थोडंसं बाहेरचा व्ह्यू तुमच्यासोबत मी शेअर करते. आतमधलं केंद्रातलं तर जास्त शेअर करू शकले नाही. त्यानंतर बाहेर आलेलो आहोत, प्रसाद वगैरे घेतला आणि त्यानंतर आम्हाला इथे दिसलेले आहेत झाडं, म्हणजे काही प्लांट्स दिसलेले आहेत. आणि प्लांट्स दिसल्यानंतर ताईंचा मोह काही आवरतच नाही, कारण ताईंना इतकं वेड आहे ना झाडं वगैरे लावण्याची, फुलांची झाडं, छोटी छोटी रोपं लावण्याची इतकं वेड आहे ताईंना की बस. तुम्ही आधी पण मी तुमच्यासोबत शेअर केलेले आहे की मी माझ्या बड्डेच्या वेळेससुद्धा मी प्लांट्स घेतले होते.
गुलाबाचं, मोगऱ्याचं. तसंच आता इथे आल्यानंतर पण ताई काही विविध प्लांटची माहिती विचारतायत आणि हे खूप छान आहे बरं का. हे केंद्राच्या बाहेर आल्यानंतर इथे नर्सरी आहे आणि तिथे आपल्याला खूप छान छान अशी झाडंसुद्धा बघायला मिळतात, प्लांट छोटे छोटे बघायला मिळतात.
चंदन, चंदनची लकडी, त्याचं झाड आहे.
हे
ते लाल चंदन वेगळं आणि चंदनचं झाड हे त्याच्यापेक्षा महाग आहे. चल तोडू.
हा चल <laughs> तोडू म्हणे. तर वेदांत मला चंदनाच्या झाडाची ओळख करून देत होता आणि इकडे ताई वेगवेगळ्या पद्धतीचे झाडं बघतायत आणि त्या झाडांची मला माहितीसुद्धा सांगत होत्या. तर हे जे काही झाडं आहेत ना, तर हे झाडं ताई आता म्हणजे सिलेक्ट करून ठेवतायत की एक एक करून हे सगळे प्लांट्स त्यांना घरी न्यायचे आहेत. कारण की ताई सांगत होते हे लक्ष्मीवर्धक झाडं आहेत, रोपं आहेत, छान छान छोटे छोटे प्लांट्स आहेत. हे झाडं लावल्यानंतर आपल्या घरामध्ये लक्ष्मीची प्राप्ती होत असते, सुख समृद्धी नांदत असते. आणि काही काही झाडं खरंच असतात असे एनर्जी देणारे की ते आपल्या घरामध्ये लावले ना तर त्याच्यातून खरंच पॉझिटिव्ह एनर्जी आपल्याला मिळत असते. त्यानंतर इथे आणखीन काही शॉप होते छान छान हातकाम केलेले वगैरे, जे काही हँडमेड वस्तू असतात त्या होत्या तिथे. आणि त्यानंतर मग इथे दीदीला ज्यूस प्यायचं होतं, दीदीने ज्यूस वगैरे पिलं. त्यानंतर आम्ही स्वामींसाठी थोडीफार मी म्हणजे काही वस्तू घेतलेल्या आहेत. ॲक्च्युली माझ्याकडे स्वामींची मूर्ती नाही आहे, पण इथे वस्तू मी घेऊन ठेवलेल्या आहेत, त्या तुम्हाला मी दाखवेलच पुढे काय काय वस्तू घेतलेल्या आहे. आणि खरंच खूप छान वाटलं बरं का मला येऊन इथे. म्हणजे मी जेव्हा व्हॉइस ओव्हर करते किंवा व्हिडिओ क्रिएट करते ना किंवा करते ना एडिटिंग, तेव्हा सुचतच नाही तुम्हाला किती माहिती देऊ आणि किती नाही आणि किती स्वामींबद्दल सांगू आणि किती नाही. तरी छोटीशी गादी आणि लोड वगैरे पण माझं परचेस करायचा विचार चालू आहे, पण सध्या स्वामींची मूर्ती नाही आहे माझ्याकडे, फोटोच आहे. सो पुढच्या महिन्यामध्ये मी स्वामींची मूर्ती नक्की आणण्याचा घरी प्रयत्न करणार आहे. तर स्वामींची मूर्ती ना ही धातूची पाहिजे, कोणत्या तरी एका धातूची पाहिजे नसते. मला ॲक्च्युली स्वामींची मूर्ती ती व्हाईट कलरची संगमरवरीची असते ना, ती फार आवडते. पण मला तिथल्या एका दादांनी सांगितले की तुम्हाला धातूचीच मूर्ती घ्यावी लागेल, तेव्हाच तिला मूर्ती पण येतं किंवा तेव्हाच त्याच्यामध्ये प्राण उतरतं. मला ही गोष्ट माहिती नव्हती, त्यामुळे आता धातूची मूर्ती घ्यायची म्हटली तर मला ती आता मी पुढच्या महिन्यात घ्यायचा विचार चाललेला आहे. कारण घ्यायची तर व्यवस्थित घ्यायची आहे मला मूर्ती, अशी खूप मोठी पण नाही, खूप छोटी पण नाही, पण छान घ्यायची आहे. घेईल तेव्हा नक्की तुमच्यासोबत शेअर करेल. सध्या फोटोच आहे, पण त्यापूर्वी स्वामींसाठी काही मुकुट, परत गादी वगैरे असे काही गोष्टी मी परचेस केल्या आहे. तर चला, तर आता स्वामींचं दर्शन घेऊन आम्ही निघालेलो आहोत. कोणत्या तरी एका डॅमवर नेत आहेत आता दीपक आम्हाला. त्या डॅमचं नावच माहिती नाहीये, बघू आता कोणता डॅम येतो.
तर व्लॉग जर मोठा झाला तर त्याचा व्हिडिओ मी नेक्स्ट पार्टमध्ये तुमच्यासोबत शेअर करेन. तर चला फ्रेंड, स्वामींचं दर्शन घेऊन झालेलं आहे छानपैकी आणि आम्ही संध्याकाळच्या वेळेस आहे ना एका डॅमवर आलेलो आहोत. कोणता डॅम आहे, काय आहे, खूप छान निसर्गाच्या सानिध्यात हा डॅम आहे. खूप छान वाटलं इथे येऊन. तर याचा नेक्स्ट ब्लॉग मी घेऊन येईल. ब्लॉग खूप मोठा होऊन जाईल, तर नेक्स्ट ब्लॉग बघायला विसरू नका. खूप छान असं वातावरण तुमच्यासोबत शेअर करणार आहे आणि आजचा ब्लॉग कसा वाटला मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. तर चला तोपर्यंत सगळ्यांना बाय. नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटूया. श्री स्वामी समर्थ. कमेंट्स करायला विसरू नका.